Name is Vamanrao. आता तुमच्या वडिलांचं नाव सांगायचं काही? हा, राधिका सांग.
वर्षापासून आहे तुम्ही? हां,
मला एकवीस वर्ष पूर्ण झाले.
एकवीस वर्ष. आणि या मॅडम तुम्ही केव्हापासून आहे?
मॅडम.
हां, अच्छा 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 अच्छा. मला
गरिबाच्या लेकराचं नुकसान होऊ राहिलं सर इथं.
ते कुठे गेले त्यांचे पोर?
हे बायकर मॅडमांना आणखीन कोणत्या इथे दोन्ही बायकर बायकर त्या या लातूरला गेल्या शिक्षा त्याशी लेकरं शिकवायला.
दोन्ही बाया करा त्याचे. बरं,
आणि त्याच्या बदली इथं प्रायव्हेट दोन आणून ठेवल्या, त्याला काही येणं येतं नाही जातं नाही. लोक लेकराला गणितसुद्धा येऊन नाही राहिले.
तर ह्या कोणी आणलेलं आहे ह्या बाया ज्या शिकवायला?
त्यां त्यांच्या मार्फत नाही.
मग तुम्ही काही शिक्षण विभागाकडे तक्रार नाही केली का?
आम्ही त्याला क बोलू बोलू कटाळा आला आम्हाला. प त्याला सांगितलं इथं किती खेप फोन केला पंधरवाड्यातून जवळपास आम्ही एक दहा वीस खेप फोन केला अध्यक्षांना आम्ही, पण अजूनही सुद्धा ते इथं हाजरी दिली नाही आणि काहीच नाही.
बुलढाणा जिल्हा परिषदला कळवलं की नाही तुम्ही सी ओला?
नाही कळवलं नाही अजून, द्यायचं होत नियोजन आम्हाला.
काय मागणी आहे तुमची आता?
आता आमची एकच मागणी आहे की फक्त ते त्यांनी इथे याव आणि एक तर नाही तर मग राजीनामा देऊन टाका, दुसरे शिक्षक बोलवा. इथं कमीत कमी नऊ शिक्षकाच्या ठिकाणी फक्त चार शिक्षक आहे.
पोरांचं नुकसान होऊन राहिलं.
पोराचं नुकसान होऊन राहिलं. आम्ही शाळेला कुलूप बी लावू शकतो, पण आज रोजी या लोकांचं नुकसान होईल ना लहान लेकरायचं.
बरोबर. म्हणजे ह्या शीला मॅडम त्यांच्या मुलांना लातूरला शिकवायला म्हणून तिथं जॉईन म्हणजे तिथंच थांबेले.
दोन्ही मॅडम कमीत कमी फक्त शाळा सुरू झाल्या तिथं जायला त्या त्या कमीत कमी एकच महिना फक्त त्यांनी इथं हाजरी दिली आणि त्याच्यानंतर जायले तर पुन्हा पता नाही त्यांचा, काहीच नाही, पता नाही.
नाही, कोणाच्या भरोश्यावर एवढं करून राहिले?
नंतर आमच्या हळूहळू लक्षात आलं, कोणी म्हणे डिलिव्हरीला गेल्या, कोणी म्हणे कुठं गेल्या. त्याच्या बाद आम्हाला माहिती असं पडलं की ह्या लातूरला आहे त्यांच्या लेकराजवळ.
अच्छा.
शिक्षणाधिकाऱ्याला फोन केला तर तो म्हणतो की बा तुम्हाला काय करायचं ते करून घ्या तुम्ही. आत्ताची बोलणे त्यांची सर आपण आलो होतो तर म्हण तुम्हाला काय करायचं ते करून घ्या म्हणे बा, त्यांनी आमच्याकडं हे दिले.
सरचं असं म्हणणं आहे की
त्या शाळा इथं शाळेत हाजरी द्यायला त्याने हे केलं. त्याच्यानंतर एक महिन्यापासून गायब आहे, तर पुन्हा नाही आले.
किती महिने झाले?
किती वर्ष झाले असतील?
वर्षीने आता जवळपास शाळा सुरू व्हायला किती दिवस झाले आपल्याला, म्हणजे
एखादं वर्ष झालं.
हा बारा महिने झाले समजा.
सतरा संपू राहिलं ना, म्हणजे एक वर्ष बारा महिने झालेत ना.
हा हा बारा महिने झालेत ना आता.
करून आम्ही त्या दोन बाया ठेवल्या आणि त्यांचा पगार आम्ही देतो बाबा.
पगार तर देऊच राहिले ना त्या, ते कुठंतरी हा ते पाणी मुहूर्त कुठंतरी त्यांचं ते शिक्षणाधिकाऱ्याला सुद्धा काहीतरी त्यानं हे करेल, हाताशी धरेल.
त्या देऊ राहिल्या ना. मग केंद्र प्रमुख काहीच बोलत नाही का?
केंद्र प्रमुखाला आता आम्ही कटाळा आला ना फोन करू करू. हे आता हे स्वतः ऑटो लावले, शाळा समितीतले अध्यक्ष आहे, यायनं ऑटो लावले तर यायचा ऑटो इथं आला त्यानंतर लेकराने यायने विचारून घ्यायचं की कधी गैरहजरच लेकरं बी काय मग काय इकडं पळण काही तिकडं पळण, वर्गातच शिक्षक नसल्यावर काय करणार? गोरगरिबाच्या लेकराचं लग फार नुकसान झालं इथं.
तुम्ही
शेलूद शाळा आहे, शेलू शेलूची जिल्हा परिषद शाळा आहे. दोन शिक्षक गैरहजर आहे. किती वर्षापासून गैरहजर आहेत?
अ, सर, आमच्या शाळेतल्या दोन शिक्षिका ह्या गैरहजर नाही आहेत. त्यांचा माझ्याकडं अर्जित रजा व बालसंगोपन रजेचा अर्ज माझ्याकडे प्राप्त झालेला आहे. तो मी वरिष्ठ कार्यालयाला पाठवलेला आहे.
कोणकोणत्या शिक्षिका, काय नाव आहे?
अ, कुमारी शिला मधुकर बाहेकर ह्या तेर तेरा एक दोन हजार पंचवीसपासून बालसंगोपन रजेवर आहेत, ते एकोणतीस चार दोन हजार पंचवीसपर्यंत.
दुसरी?
आणि दुसऱ्या कुमारी अर्चना एकनाथ बाहेकर ह्या दिनांक बारा आठ चोवीस ते पंचवीस दहा चोवीसपर्यंत अर्जित रजेवर होत्या. तदनंतर त्या अकरा अकरा दोन हजार चोवीस ते एकतीस बारा दोन हजार चोवीसपर्यंत बालसंगोपन रजा पहिला टप्पा, तदनंतर एक एक दोन हजार पंचवीस ते सात दोन दोन हजार पंचवीसपर्यंत बालसंगोपन रजा दुसरा टप्पा व तदनंतर दहा दोन दोन हजार पंचवीस ते अठ्ठावीस चार दोन हजार पंचवीसपर्यंत अर्जित रजा, अशा पद्धतीने त्यांचे अर्ज आम्ही वरिष्ठ कार्यालयाला पाठवलेले.
दोन शिक्षकांच्या पर्यायी व्यवस्था काय केली होती शाळेमध्ये विद्यार्थ्यांना शिकवण्यासाठी?
हो, आदरणीय सर, की से विद्यार्थ्यांचं शैक्षणिक हित लक्षात घेता त्यांचं नुकसान होऊ नये आणि म्हणून दीर्घ रजेवर ह्या असल्यामुळे आम्ही आमच्या व्यवस्थापन समितीच्या म्हणजे मान्यतेने विना मोबदला, विना आर्थिक मोबदला या दोन स्वयंसेविका इथे तात्पुरत्या स्वरूपात शैक्षणिक नुकसान होऊ नये म्हणून त्यांना आम्ही शिक्ष शिकवण्याची परवानगी दिलेली आहे.
त्यांना काय वेतन दिलं जातं आपलं?
सर, त्यांना शालेय प्रशासनाकडून कुठलंही वेतन दिलं जात नाही.
ही बाब तुम्ही वरिष्ठांना कळवली का?
हो, वरिष्ठांना हे ज्ञात आहे.
शाळा व्यवस्थापन समिती म्हणते की बुवा पैसे त्या मॅडम देतात आणि तुम्ही असं म्हणून राहिले.
आणि सर?
याची कंप्लेंट आम्ही मुख्याध्यापका साहेबांना बऱ्याच वेळेस केली होती व त्यांना एवढी रजा का बरं मंजूर होती, पण सर बोलले ते आमच्या हातात काहीच नाही, ते वरूनच रजा मंजूर होती त्यांची. आणि आम्ही पालक लोकांनी सगळ्यांनी कंप्लेंटी करूनसुद्धा इथं आठ वर्ग आहे आणि शिक्षक लोक पाचच हजार राहतात नेहमी. बऱ्याच मुलांचं नुकसान बी होऊन राहिलं आहे शिक्षणाच्याबद्दल. आम्ही वर तर कंप्लेंट बी केली बा आम्ही शाळेला कुलूप लावून राहिलो, नंतर ते म्हणतात नाही आम्ही पाठवतो, काही पर्यायी उपाय करू. नंतर जे शिक्षक लोक आहे त्यांनी त्यांच्या माध्यमातून आम्हाला सांगितलं बा एक महिन्याभरा दोन महिन्याकरता आम्ही जसं आमच्या याच्यानुसार आम्ही आमच्या मानधनातून त्यांना दोन शिक्षक इथं दिलेले त्यांची खाजगी, तसे ते चालत नाही पण त्यांनी दिले ते. समजा आता मुलांना इथं शिक्षक लोकांनी इथले आणि
कोणी दिले ते? नाव त्यांचं
आता पूर्ण बॉडी बॉडीनं बी ठराव दिला होता बा आता काही इलाजच नव्हता त्या गोष्टीसाठी.
द्यायला
हो, मॅडम देतात त्यांना पगार त्यांच्या मानधनातून, जसं म्हणजे शाळेशी हां शाळेशी काही संबंध नाही त्यांचा.
त्यांच्या पगारात.
तर आमची एवढीच अपेक्षा आहे की यांनी वर
नाही, पण अशा शिक्षकावर कारवाई व्हायला पाहिजे का? त्यांना राजीनामा द्यायला पाहिजे का? त्यांच्यावर कार कारवाई व्हायला पाहिजे?
कारवाई तर व्हायलाच पाहिजे एवढ्या दिवस रजेवर म्हटल्यावर.
ज्या अ, शेलूच्या शाळेवर अ, दोन अ, महिला शिक्षकांच्या ऐवजी अ, रोजंदारीने त्या ठिकाणी अ, शिक्षक लावलेत, काय नेमका प्रकार आहे हा?
सर, ज्या दोन शिक्षिका आहेत त्या बालसंगोपन रजेवर आहेत आणि बालसंगोपन रजेचा शासन निर्णयानुसार त्या रजेवर गेलेल्या आहेत. त्यांचे रजेचे प्रस्ताव आपण जिल्हा कार्यालयाला पाठवलेले आहेत.
बालसंगोपन चा रजा घेतली, त्या शिक्षिका यांना पगार वेतन देत आहेत आणि त्यांच्या लातूरला जात आहेत, म्हणजे त्यांच्या मुलाला शिक्षण घेण्यासाठी त्या लातूरला आणि हे पोरं वाऱ्यावरती, म्हणजे यांच्या शिक्षणाचं नुकसान.
हो
कसं पाहता याच्याकडे?
सर, त्यांना त्या शिक्षिका वेतन वगैरे देतात या बाबतीत मला माहीत नाही सर. मी चौकशी करतो सर.
काय करणार आहे कारवाई त्या शिक्षकांवरती तुम्ही?
नाही, चौकशीमध्ये जर दोषी जर आढळल्या तर निश्चित नियमाप्रमाणे कारवाई केली जाईल. जिल्हा कार्यालयाशी मार्गदर्शन मागून त्याच्यावर निश्चित कार्यालय केले जाईल सर.
तुमचे अ, जे केंद्र प्रमुख आहेत त्यांची जबाबदारी आहे की नाही? हे कधी पाहणी करतात किंवा तुमचे शिक्षण विस्तार विस्तार अधिकारी यांची काही जबाबदारी आहे की नाही?
हो सर, प्रशासनातल्या हो हो प्रशासनातल्या पर्यवेक्षी यंत्रणेची सर्व जबाबदारी आहे सर, हे मान्य आहे.
त्यांच्यावर काही कारवाई होईल का?
हो सर, होईल निश्चित.